बाळा, आज मी तुला राग थांबवायला सांगणार नाही, कारण राग थांबवता येत नाही. राग समजून घ्यावा लागतो. राग येतो तेव्हा तू वाईट होत नाहीस, पण राग तुला चालवू लागला तर आयुष्य हाताबाहेर जातं. आज इथे आलास म्हणजे तुझ्या आतल्या आगीला वाट हवी आहे. डोळे उघडे ठेव, श्वास स्थिर कर आणि माझं बोलणं मनाच्या खोल भागात जाऊ दे. बाळा, राग ही पहिली भावना नसते. रागाच्या आधी नेहमी काहीतरी असतं. अपमान, दुर्लक्ष, अन्याय किंवा माझं कोणी ऐकत नाही ही भावना. राग म्हणजे तुझ्या आतल्या जखमेचा आवाज. तो ओरडतो कारण त्याला शब्द मिळाले नाहीत. म्हणून लक्षात ठेव, राग आला की स्वतःला विचार, मी नेमकं काय गमावतोय? माझं कुठे दुर्लक्ष झालं? माझी कोणती सीमा ओलांडली गेली? इथेच रागाचं मूळ सापडतं. बाळा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ऐक. राग कृतीवर थांबवायचा असतो, भावनेवर नाही. भावना येईल, पण कृती तुझ्या हातात आहे. राग आला म्हणजे लगेच बोलायचं नाही. राग आला म्हणजे लगेच उत्तर द्यायचं नाही. राग आला म्हणजे लगेच निर्णय घ्यायचा नाही. रागाला पहिलं थांबवायचं ठिकाण आहे तुझं तोंड. शब्द बाहेर पडले की ते परत घेता येत नाहीत. दुसरं थांबवायचं ठिकाण तुझं शरीर. रागात उचललेलं पाऊल आयुष्यभराचा पश्चाताप देऊ शकतं. म्हणून राग शरीरापर्यंत येऊ देऊ नकोस. राग दाबला तर तो आजार बनतो. राग बाहेर पडला तर तो नुकसान करतो. मग करायचं काय? रागाला दिशा द्यायची. राग म्हणजे मोठी ऊर्जा आहे. तीच ऊर्जा भांडणात जाईल तर नाश करते. तीच ऊर्जा कामात जाईल तर कमाल करते. तीच ऊर्जा स्वतःच्या विकासात जाईल तर आयुष्य बदलते. राग आला की विचार, मी हे सिद्ध कसं करणार? मी स्वतःला कसं मजबूत करणार? मी शांत राहून कसं जिंकणार? हा प्रश्न रागाला शक्तीत बदलतो. रागाचं रूपांतर तीन टप्प्यात होतं. पहिला टप्पा ओळख. हो, मला राग येतोय. दुसरा टप्पा थांबा. श्वास, शांतता, मौन. तिसरा टप्पा वळण. ही ऊर्जा मी कुठे वापरणार? जो माणूस या तिन्ही टप्प्यांतून जातो तो कधीच रागाचा गुलाम होत नाही.
तो रागाचा मालक बनतो. मी तुला राग सोडायला सांगत नाही, मी तुला रागावर बसायला सांगतो. जसं घोड्यावर बसलेला माणूस घोड्याच्या वेगावर नियंत्रण ठेवतो, तसं रागावर नियंत्रण शांततेतून येतं. शांत माणूस कमजोर नसतो. शांत माणूस सगळ्यात धोकादायक असतो, कारण त्याचं मन त्याच्या हातात असतं. आता बाळा, डोळे अलगद बंद कर, श्वास आत घे आणि हळूच सोड. आता हे शब्द मनात खोल बसू दे. मी शांत आणि स्थिर आहे. माझं मन स्पष्ट आहे. माझी ऊर्जा संतुलित आहे. मी विचारपूर्वक आणि समजूतदारपणे प्रतिसाद देतो. माझ्या भावना माझ्या मार्गदर्शनाखाली आहेत. माझी शक्ती योग्य दिशेने वाहते. मी माझी ऊर्जा योग्य कृतीत वापरतो. मी आत्मविश्वासाने आणि स्पष्टतेने बोलतो. माझ्या निर्णयांमध्ये स्थैर्य आहे. मी संयम आणि समतोल निवडतो. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत. माझं मन प्रसन्न आणि केंद्रित आहे. मी स्वतःवर विश्वास ठेवतो. मी कृतज्ञ आहे. मी शांततेतून पुढे जात आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ हजर तूर्त. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. उद्या रात्री 9 वाजता पुन्हा भेटू. तुम्हाला जर हा स्वामी संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या संदेशासाठी VakratundaJyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.